रस्ता बंद झाल्यामुळे आपल्या कुटुंबाला मोठ्या अडचणीत आणणाऱ्या चिखलागड येथील गोकुळ जाधव यांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया या खास रिपोर्टमध्ये. मंगरुळपीर तालुक्यातील चिखलागड येथील गोकुळ जाधव यांचा घराकडे जाणारा रस्ता गावातील तुळशीराम जाधव, जयराम जाधव, विजय जाधव यांच्यासह इतरांनी मोठे मातीचे दगड टाकून बंद केला आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबास बाहेर जाणे अशक्य झाले आहे. यामुळे त्यांच्या मुलाचे शिक्षण देखील थांबले असून संपूर्ण कुटुंबाला मोठा मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता बंद असल्यामुळे आपल्या हक्कासाठी जाधव कुटुंबाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी जाधव यांची आहे. चिखलागडमधील या उपोषणाबाबत प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, माझं नाव गोकुळ राजेंद्र जाधव, मुक्काम चिखलागड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील अं, रहिवासी असून माझा घराकडील येण्या जाणारा जो रस्ता आहे तो ग्रामपंचायतच्या हद्दीतून आहे. तो इथे वडिलोपार्जित आहे, म्हणजे आजू आजोजीच्या काळापासून आहे ते रस्ता. ते रस्ता आज रोजी माझ्या शेजारीनं विजय तुळशीराम जाधव, त्यांचे वडील तुळशीराम जयराम जाधव, त्यांचे भावंड या तिघांनी चौघांनी आमचे रस्ता बंद केलेला आहे घराजवळ येण्यासाठी. व आज माझ्या मुलाला शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही आहे, आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. त्यासाठी मी अर्ज पहिले ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अं, केला होता की आम्हाला ग्रामपंचायतच्या हद्दीतील रस्ता आहे ते मोकळा करून द्या. तरी पण ग्रामपंचायतने कोणतीही कारवाई नाही केली. मग त्यामुळे मी बीडीओ साहेबांना अर्ज दिला. बीडीओ साहेबांनी नाही का पंधरा दिवसाच्या आत रस्ता मोकळा करून द्यावा असा पत्र ग्रामसेवक आणि विस्तार अधिकाऱ्यांनी पाठवला होता. त्यावर बी विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक साहेबांनी कारवाई नाही केली. म्हणून मी नाही का डायरेक्ट वाशिमला शिवसाहेबाकडे आलो. शिवसाहेबांनी नाही का माझी सुनावणी दहा तारीखला घेतली आणि अं, विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवकला त्यांना तोंडी आदेश दिले की आठ दिवसाच्या आतमध्ये रस्ता मोकळा करून देण्यात यावा. शिवसाहेबाच्या आदेशलाही पण ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी यांनी काही प्रत्युत्तर नाही दिले. म्हणून मला रस्ता नाही आहे. म्हणून आज रोजी मी दोन नऊ ला व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेलो आहो. माझा रस्ता मोकळा करून देणे हेच आमची मागणी आहे, दुसरं काहीच नाही.